रांगोळी येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. रांगोळी, तालुका हातकणंगले येथील श्यामसृष्टी एज्युकेशन सोसायटी संचलित सई बाल विद्या मंदिर येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. जीवनात खरा आनंद शोधायला शिकवतो तो गुरु, आव्हानांवर मात करण्याचा आत्मविश्वास मिळवून देतो तो गुरु. प्रत्येकाच्या जीवनात गुरुचं स्थान महत्वाचं आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस शिक्षक गुरुंना धन्यवाद देण्याचा दिवस. या कार्यक्रम प्रसंगी प्रथमतः सरस्वती देवी प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी गुरुपौर्णिमा या विषयावरती बालवयातील विद्यार्थ्यांनी भाषणं दिली. तसेच शिक्षक व आई वडील यांचं पाद्यपूजन करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी प्रवीण मोरे, श्यामसृष्टी एज्युकेशन सोसायटीचे संचालक महेश गुरव, SV Sadale, VU Gurav, SP Ambarge, PP Patil, RP Algunde तसेच पालकवर्ग उपस्थित होता. विशाल क्रांती वृत्तसेवा, रांगोळी.